भेटला विठ्ठल माझा, भेटला विठ्ठल.
डेअरी बघा, जवळपास नऊ वर्षापासून आपण आषाढी दिंडी या ठिकाणी गावभर न्यू इंग्लिश मीडियमची मिरवतो आहोत. खऱ्या अर्थाने या चिमुरड्यांच्या रूपाने आपल्याला विठ्ठल रुक्मिणीचं दर्शन या संपूर्ण गावभर होत असतं. असं म्हटलं जातं की लहान मुलांमध्ये खऱ्या अर्थाने निरागसपणा आणि त्यांच्यातला दैवत्व हे दिसत असतं. या चिमुरड्यांची सेवा व्हावी अशी इच्छा कैलासवासी सुभाषदादा आणि त्यांच्या धर्मपत्नी कैलासवासी आजी या दोघांची इच्छा होती आणि दोघांनीही या दिंडीचं सहर्ष स्वागत गेल्या नऊ वर्षापासून केलेलं आहे आणि या वर्षी देखील तो वारसा त्यांचे सुपुत्र नितीन भावसार हे चालवत आहेत. कुठल्याही प्रकारचं म्हणजे असा बडेजावपणा न करता अतिशय सोज्वळपणे संपूर्ण हा परिवार या ठिकाणी चांगल्या कामाला सहर्ष त्या ठिकाणी कधीही उभा राहतो. आणि मी त्यांचे न्यू इंग्लिश मीडियम प्रायमरी स्कूलच्या वतीने तसेच जवाहर हायस्कूल व कनिष्ठ महाविद्यालयाच्या वतीने या ठिकाणी त्यांचा खऱ्या अर्थाने सन्मान करू इच्छितो. मी आदरणीय अण्णासाहेब आणि प्राचार्य साहेब यांना विनंती करतो की आपण सपत्नीक नितीन हा माझा क्लासमेट पण आहे, अतिशय चांगला स्वभाव, जोरदार टाळ्या दोघं या दाम्पत्यासाठी आपण त्यांचा सन्मान करावा अशी विनंती करतो. खरं म्हणजे आजी हव्या होत्या, दरवर्षी या सोहळ्याला ते त्या ठिकाणी साक्षीदार होते, पण परमेश्वराने जे जेवढं आयुष्य आपल्याला दिलेलं असतं, पांडुरंगाच्या कृपेने सगळं काही चांगलं होईल. नितीन भाऊ आपल्या पाठीशी पांडुरंग आहेत, जोरदार टाळ्या.
सुंदर ते ध्यान कर कटावरी प्रति पंढरपूर. आज आषाढी एकादशी आपल्या महाराष्ट्राचा आराध्य दैवत आणि सगळ्यात महत्त्वाचा पवित्र आणि आध्यात्मिक दिवस संपूर्ण महाराष्ट्रभर त्या ठिकाणी साजरा होतो आहे. आजची ही चिमुकल्यांची पंढरपूरप्रती जी वारकरी दिंडी घेऊन जातात तीच दिंडी न्यू इंग्लिश किम स्कूल गिरड इथून हे भावसार कुटुंबियांच्या घरापर्यंत त्या ठिकाणी आली आणि खरोखर एक आध्यात्मिक वातावरण निर्माण झालं.
दादा, ओ दादा, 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 सरांना संपायच्या आधी मी आणि दीपक दादा, हां, दीप मी आणि दीपक दादा सरांचा सत्कार करणार. आमचे ते शिक्षक होते.
हे चिमुकले जेव्हा त्या ठिकाणी ह्या दिंडीमध्ये वारकरी रूपी रूपाने त्या ठिकाणी सामील झाले आणि संपूर्ण गावभर ही दिंडी त्या ठिकाणी चालत आली. आजच्या ह्या पालखी सोहळ्याला आमच्या कर्मवीर तात्यासाहेब हरिरावजी पाटील किसान शिक्षण संस्थेचे आदरणीय चेअरमन नानासाहेब यांच्या शुभ हस्ते ह्या पालखी सोहळ्याचं आणि दिंडी सोहळ्याचं त्या ठिकाणी उद्घाटन झालं. साहेबांनी अत्यंत व्यस्त वेळापत्रकामध्ये सुद्धा त्या ठिकाणी ह्या दिंडीला हजेरी दिली आणि पालखी पूजन त्या ठिकाणी संपन्न केलं. आणि new English medium school Girad इथले जे त्या ठिकाणी कर्मचारी वृंद आहेत आणि मृणाल मॅडम आणि रमेश धनगर सर यांनी हे दिंडीचं जे आयोजन केलेलं आहे, त्यांनी सांगितलं की सर नऊ वर्षापासून या दिंडीचं आयोजन आपण त्या ठिकाणी करतो आहोत. आतापर्यंत त्या ठिकाणी फेसबुकवर किंवा फोटोग्राफमध्ये त्या ठिकाणी ही दिंडी बघितली, पण अण्णासाहेब मी स्वतःला भाग्यवान समजतो की ही दिंडी मला प्रत्यक्ष त्या ठिकाणी पाहता आली, त्याचा अनुभव घेता आला आणि खूप आनंद त्या ठिकाणी झाला. चिमुकल्यांचा पेहराव बघितला, हे खरे वारकरी आहेत. पंढरपूरला जायची गरज नाही, आपल्या गिरड गावामध्ये आज पंढरपूर आहे. आणि ही दिंडी त्या ठिकाणी जेव्हा त्या ठिकाणी प्रस्थान झाली, एक आध्यात्मिक वातावरण तुमच्या गावामध्ये निर्माण झालं. आपण खरोखर आज गिरडगाव हे पंढरपूर आहे, प्रति पंढरपूर आहे आणि विठ्ठल रुक्माई यांचं दर्शन त्या ठिकाणी ह्या बालकांच्या चेहऱ्यावर बघून त्या ठिकाणी झाल्याशिवाय राहणार नाही. खरोखर एक सुंदर पेहराव, डोक्यावर त्या ठिकाणी तुळशी, विद्यार्थ्यांच्या गळ्यामध्ये तुळशी माळा, नंतर टाळ, मृदंग, हे सगळं आध्यात्मिक वातावरण त्या ठिकाणी आहे. याच्यामध्ये जे जे घटक गावकरी असतील, माता भगिनी असतील, कर्मचारी वृंद असेल, यांनी ज्यांनी ह्या पालखी सोहळ्याला त्या ठिकाणी सहकार्य करून ही पालखी सोहळ्याचा आनंद त्या ठिकाणी घेतला आणि याची शोभा त्या ठिकाणी वाढवली, अशा सगळ्या घटकांना मी त्या ठिकाणी मनपूर्वक त्या ठिकाणी धन्यवाद देतो.
समोरचं समोरचं घेऊन.
आणि आता भावसार कुटुंबियांचं खूप मोठं योगदान, सगळ्यात मोठं दान जर कोणतं असेल भाऊ तर अन्नदान आहे. चांगलं आहे एक अन्नदान. अन्नदान केलं भरपूर प्राप्-, प्राप्ती त्या ठिकाणी मिळते. आणि या चिमुकल्यांना तुम्ही त्या ठिकाणी आज अल्पवापर, अगदी उपवासाच्या दिवशी अल्पवापर देणार आहेत, एक चांगलं काम आहे. आणि हे सगळं वातावरण बघून एक प्रसन्न वाटतं आहे की खरोखर गिरड गावामध्ये त्या ठिकाणी अध्यात्म सुद्धा आहे. मानवी जीवन जगत असताना माणसाच्या जीवनामध्ये अध्यात्म असायला हवं आणि म्हणून त्या ठिकाणी मानवी जीवनाला एक अण्णासाहेब योग्य दिशा त्या ठिकाणी मिळते. हा कार्यक्रम बघून त्या ठिकाणी खरोखर मनाला प्रसन्नता वाटते, मनाला आनंद वाटतो. भावसार कुटुंबियांनी त्या ठिकाणी आमचा ह्या ठिकाणी आदर सत्कार केला, त्यांचं सुद्धा मी त्या ठिकाणी जवाहर हायस्कूल आणि कनिष्ठ महाविद्यालयाचा प्रमुख या नात्याने, प्राचार्य या नात्याने त्या ठिकाणी त्यांचं मनपूर्वक धन्यवाद देतो आणि इथे थांबतो.
अण्णासाहेब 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 बोलतात.
आज आषाढी एकादशीच्या निमित्तानं या ठिकाणी माझे वर्गमित्र कैलासवासी सुभाष, आम्ही एका वर्गात होतो, छबिलदास म्हणायचे हां. आणि मला असं नंतर आता मला रमेशने सांगितलं की नितीन हा सुभाषचा मुलगा आहे. आणि आज माझ्या गेल्या साठ पासष्ट वर्षापूर्वीच्या आठवणी आज जागे जागे झाल्या या ठिकाणी आल्यानंतर, की एक माझा वर्गमित्राचा मुलगा इतकं स्तुत्य काम करू शकतो. खरंच तुझं अभिनंदन करतो मी मनापासून. आणि एक आध्यात्मिक, सांस्कृतिक तसेच एक आध्यात्मिक परंपरा माझ्या मित्राच्या मुलाने जोपासलं, याचा विशेष आनंद मला या ठिकाणी होतोय. आज एस पी पाटील अण्णा साहेबांनी सांगितल्याप्रमाणे आपल्या गावात खरोखरच एक भक्तिमय वातावरण या ठिकाणी निर्माण झालेलं आहे आणि या भक्तिरसात न्हावून निघायचं आम्हाला भाग्य लाभलं तुझ्या निमित्ताने. हे काही म्हणजे पंढरपूरलाच जाण्यापेक्षा हे पंढरपूरच आहे आज या ठिकाणी असं मी समजतो. आणि अतिशय एक चांगला उपक्रम. हे माझं तुझ्याकडे यायचं तिसरं वर्ष आहे, पण मला अजूनही माहिती नव्हतं की तो सुभाषचा मुलगा आहे. आज मी विचारलं आणि मग मला आणि इतका आनंद झाला मला आज, कारण सुभाष हा माझा अगदी एका बाकावर आम्ही बसलेलो होतो सुभाष आणि मी, आणि त्याच्यामुळे एक विशेष निराळ समाधान या ठिकाणी मला मिळालं. आणि तुम्ही आम्हाला सगळ्यांना या ठिकाणी बोलवलं याबद्दल मी तुमच्या सगळ्या कुटुंबाचं मनापासून आभार मानतो, अभिनंदन करतो. आणि हा असा प्रकारचा उपक्रम धन आणि प्रत्येक ठिकाणी धन असतं, पण धनाबरोबर मनही लागतं आणि ती मनाची परंपरा तू आज जोपासली याच्याबद्दल मी आमच्या सगळ्या या जवाहर हायस्कूल व कनिष्ठ महाविद्यालयाच्या सगळ्यांच्या वतीनं मी तुझं या ठिकाणी अभिनंदन करतो आणि माझे दोन शब्द संपवतो.
अल्पोपार हां बोला.
रामकृष्ण हरी. या ठिकाणी आज जो कार्यक्रम जवाहर हायस्कूल व कनिष्ठ महाविद्यालय गिरड आणि new English medium school Girad यांनी हा कार्यक्रम जो राबवला, मी स्वतः जवाहर हायस्कूलमध्ये असून सुद्धा आज पहिल्यांदा असं भाग्य लाभलं की आपल्या पालखीला खांदा देत देत इथपर्यंत आलो. आणि विशेष म्हणजे बघा, देवाच्या सानिध्यात गेल्यानंतर काय होतं याची इतकी प्रचंड प्रचिती आली की माझ्यापेक्षा ज्येष्ठ असणाऱ्यांनी माझ्या पायाला हात लावावा म्हणजे मी एक साधारण, आणि देव जर असेल आणि देवाच्या सानिध्यात तुम्ही सर्व मुलं मुली विद्यार्थी आणि या ठिकाणी उपस्थित सर्व आपल्या ग्रामस्थांना एक विनंती आहे, आपल्या गावाला एक भक्तिमय वातावरण आहे. या भक्तिमय वातावरणात जर आपण सर्व सहभागी झालो तर आपल्या गावातून ज्या काही दुष्प्रवृत्ती असतील त्या निघून जातील, चांगल्या प्रवृत्तीकडे आपल्याला वळायचं आहे. हे आजच्या आषाढी एकादशीच्या निमित्ताने आणि या कार्यक्रमाच्या निमित्ताने आपल्याला सगळ्यांना दिसून येत आहे. सर्वांना आषाढी एकादशीच्या शुभेच्छा देतो.
करून द्या. मी दीपक रिक्षावाले ना, ते सरांचा सत्कार करणार एस पी पाटील
सर्वांनी जास्तीत जास्त या भक्तिमय मार्गाकडे वळावं. आणि आजपासून मी तर म्हणतो की खरोखर विठ्ठल रुक्माई, मला अण्णा नेहमी सांगतात की म्हणे माझी एक इच्छा आहे की मला आहे ना रिंगण बघण्याची खूप इच्छा आहे, पण मी अण्णांना सांगतो आपल्या गिरड गावचंच रिंगण इतकं भव्य दिव्य आहे आणि आत्माराम आप्पांचे आपण वारसा जपून जतन करतोय, याच्या इतकं पुण्य दुसरं कुठलं नाही.
त्यांचे क्लासमेट.
आणि तुमच्या माध्यमातून मला गिरड पाहायला भेटतंय. मला गिरडमध्ये कोणीच ओळखत नव्हतं. शिवाजी अण्णांना फक्त एकच मुलगा आहे असं सगळ्यांना माहिती होतं, पण सचिन बोरसे हा दुसरा एक मुलगा आहे, याची ओळख फक्त इथे आल्यानंतर आणि तेही माझ्या आजोबांमुळे आणि वडिलांमुळे. यांनाच मी माझं विठ्ठल रुक्माई समजतो आणि माझ्या गाव ग्रामस्थांना त्याबद्दल धन्यवाद देतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हरिमाऊली.
असलेल्या सर्व वारकरी बंधूंना मी एक गोष्ट सांगू इच्छिते. आज सर्वांना माहिती मिळालं, आज सर्वांना माहिती पडलं आहे की नितीन सुभाष भावसार यांच्याकडे आहार असतो आणि या सगळ्या गोष्टींचं श्रेय फक्त एकाच व्यक्तीला जाऊ शकतं, ते म्हणजे जवाहर हायस्कूल कनिष्ठ महाविद्यालयाचे प्राचार्य आदरणीय एस पी पाटील सर. जी मनापासून इच्छा आमची करण्याची असते, हे सगळं मनापासून बघून घेण्याची इच्छा अण्णांची होती, म्हणून आज प्रत्येकाला वारी बघायला मिळाली, ही खूप मोठी आनंदाची गोष्ट आहे. नाहीतर आतापर्यंत प्रमुख पाहुणे म्हणून कोणी इथं येत नव्हतं, फक्त विद्यार्थी आणि आम्ही सगळेच निघत होतो, पण अण्णांमुळे सगळ्यांना ही वारी बघायला मिळाली, हे खूप भाग्याचं आहे माझ्यासाठी. धन्यवाद अण्णा.
आदरणीय अण्णासाहेबांचा सन्मान या ठिकाणी त्यांचे विद्यार्थी दीपक भाऊ आणि प्रवीण भाऊ करू इच्छितो. तर अण्णांनी तो सत्कार स्वीकारायचा आहे. खरं म्हणजे माझे विद्यार्थ्यांचं एवढं प्रेम अण्णासाहेबांच्या प्रती आहे, मी अनुभवतोय. अण्णासाहेब प्राचार्य झाल्यापासून अनेक विद्यार्थी त्यांना भेटून गेलेत. त्यापैकीच आजचे प्रवीण भाऊ आणि दीपक भाऊ या ठिकाणी अण्णांचा सन्मान करतायत. अल्पोपहार द्यायला हरकत नाही, आता देऊन टाका, जागेवर सगळ्यांना देऊ. हो.